सर, आज जे दौरा आहे हे मध्यंतरी जो पाऊस आणि नदीला पण जो पूर आला, त्या पावसामुळे जे नुकसान झाले त्याचे पंचनामे सुरू झाले. तर हे पंचनामे जे आमचे जिल्हा प्रशासन आहे, कृषी विभाग आहे, यांच्या माध्यमातून नीटनेटके होतात का नाही, त्याचबरोबर ह्याच्यातनं कुठलेही बाधित शेतकरी जे आहेत हे वगळले जाऊ नयेत किंवा वंचित राहू नयेत आणि जी शासनाची मदत सोयाबीन असेल, पिकांसाठी असेल, जमिनी अनेक ठिकाणी खरडून गेल्या त्याच्यासाठी असेल, जनावरं जी दगावली त्या पाऊस पुरामध्ये त्याच्यासाठी असेल, ती मदत त्या शेतकऱ्याला नीटनेटकी पोचती आहे का नाही हे बघण्यासाठी आज दौरा जो आहे तो आपण आखलाय. आणि बऱ्यापैकी नक्कीच जिल्हा प्रशासन हे शेतकऱ्यांपर्यंत पोचलेलं दिसतंय. पंचनामे बहुतांशी सगळ्या ठिकाणी चालू आहेत. काही ठिकाणी पाणी असल्यामुळे जरा पंचनामे नदी काठच्या परिसरामध्ये होऊ शकलेले नाहीत. थोडा आपण पाणी ओसरण्याची वाट बघतोय, त्यासाठी त्याचे पण पंचनामे लवकरात लवकर त्या विभागाचे करून घेतले जातील. आणि माझी एकच शेतकरी बांधवांना किंवा माझ्या सर्व वडीलधारी मंडळींना विनंती आहे की मुख्यमंत्र्यांनी इथं आले उजनीला आणि त्याला आले होते त्यावेळेला सांगितले की पूर्णपणे निकष पण बाजूला ठेवायला लागले तरी आम्ही ठेवू, पण शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत देण्याचा म्हणजे शासनाचा निर्णय होईल. खरडून गेलेल्या जमिनीला पण चांगल्या पद्धतीनं मदत करण्याचा निर्णय शासनाकडनं होईल हे त्यांनी सांगितलंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी हवालदिल होऊ नये. परिस्थिती नक्कीच शेतकऱ्यावर वाईट आली आहे, ही वस्तुस्थिती. हातात आलेलं पीक हे डोळ्यासमोर गेलेलं शेतकऱ्याला बघायला लागतंय, त्यामुळं शेतकरी नक्कीच हवालदिल आहे. कर्ज घेतलेलं असतं, बँका असतात, ते कुठनं भागवायचं काय, पण अजिबात हवालदिल व्हायची गरज नाही. जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकार पूर्णपणे मदत करेल. त्याचबरोबर रस्ते, पूल वगैरे पण जे आपले वाहून गेलेत त्याचं पण आपण आता प्रस्ताव शासनानं मागवलेत मंजुरीचं, त्याला पण आपण एस आरमधनं, एफ डी आरमधनं किंवा जे मोठे पूल आहेत ते नाबार्ड वगैरे ह्याच्यातनं बसून ती कामं लवकरात लवकर आपण पूर्ण करू.